कोथिंबीर वडी आपण विविध पद्धतीने बनवतो. अगदी खुसखुशीत अशी झटपट बनणारी कोथिंबीर वडीची रेसिपी आपण पाहूया. मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता आपण एक कढई ठेवूया. कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं, आता आपण राई टाकूया. राई तडतडली, आता एक जिरं टाकायचे. आता हे जिरं टाकलेलं आहे. थोडा हिंग. आता आपण ही दोन वाटी कोथिंबीर आहे, ही दोन वाटी कोथिंबीर घे घेतलेली आहे. कोथिंबीर स्वच्छ निवडून धुवून चिरून घेतलेली आहे, एकदम बारीक चिरायची. चांगली तिला हलवून घ्यायची अशी परतून परतून. आता त्याच्यामध्ये मी आता आपण त्याच्यात कढीपत्ता टाकून घेऊया. ही कढीपत्त्याची पानं दोन चार चांगली धुवून बारीक कर बारीक म्हणजे असं हाताने तोडून तोडून घेतलेली आहेत. हाताने तोडले नाही की कढीपत्त्याला चांगला सुवास येतो. आता आपण एक कप त्याच्यात एक वाटी पाणी टाकूया. दोन वाटी कोथिंबीरीला एक वाटी पाणी असं प्रमाण घ्यायचं. आता चांगलं हलवायचं आहे. आता आपण त्याला एक वाफ देणार आहोत, म्हणजे पाणी उकळेपर्यंत त्याला एक अशी एक वाफ होऊन द्यायची. आता आपलं पाणी उकळलेलं आहे. परत एकदा चांगलं हलवून घेऊया. आता आपण त्याच्यात मसाले टाकायचे. तर एक धणा पावडर टाकले, मालवणी मसाला आहे. तुम्हाला मालवणी मसाला नको हवे असेल तर मिरची पावडर टाका. हा गरम मसाला थोडा टाकला आहे. चवीनुसार मीठ, सफेद तीळ टाकलेले आहेत, दोन कोकमं, थोडासा गूळ. हे आता आपण चांगलं हलवून घ्यायचं आहे. एक चांगलं मिक्स करून घेतलं की परत त्याला आपण आता झाकण ठेवायचं आहे. आता बघा पाणी उकळलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये पिठे टाकून घ्यायचे. हे तांदळाचं पीठ घेतलं मी अर्धी वाटी. तुम्हाला जेवढं लागेल तेवढं टाकून घ्यायचं. हे मी अर्धी वाटी टाकलेलं आहे. हे बेसन पीठ आहे एक वाटी. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्याला सारखं हलवत राहायचं ना, तर ते खाली ना लागतं, म्हणून सारखं हलवत राहायचं. चांगलं गाठी होऊन द्यायचे नाही. चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून झालं. आता आपण त्याला एक वाफ येऊन द्यायची परत.
झालेली एक वाफ आलेली आहे एक पाच मिनिटात. परत त्याला आपण मिक्स करून घेऊया. हे आता आपलं झालेलं आहे कोथिंबीर वडीचं हे. आता आपण एका ताटाला तेल लावून घेऊया. त्याच्यावर आपण एक कोथिंबीर वडीचं मिश्रण टाकून हाता मी हाताने थापलेलं आहे, पण तुम्ही हाताने नका थापू, तुम्ही एक प्लेटनी किंवा प्ले पलेताने थापले तरी चालेल. हाताने नाही थाप नका थापू, मला सवय आहे म्हणून मी हाताने थापलेलं आहे. थोडं थंड झालं आहे, आता आपण वड्या करून घेऊया. हे पूर्ण आता थंड झालं होतं, आता आपण त्याच्या वड्या पाडून घेऊया. बघा आता तुम्हाला मी त्याची वडी काढून दाखवते. बघा झाली, निघाली की नाही एक वडी. व्यवस्थित अशा वड्या पडतात त्याच्या. फक्त कोथिंबीरचं आहे, कोथिंबीरचं सारण थोडं थंड झालं की लगेच वड्या पाडून घ्यायच्या, नाहीतर तुकडे पडतात त्याचे. बघा असे असे खुसखुशीत मऊ लुसलुशीत झालेले आहेत. त्याला असे आतून जाळी पडलेली पण आहे. आता आपण तेल गरम करूया आणि ते तळून घेऊया. ही कोथिंबीर वडी चहासोबत मुलांच्या टिफिनमध्ये किंवा जेवताना तोंडी लावायला छान लागते. मी ऑर्डर्सला कॅन ऑर्डर्सला किंवा कॅन्टीनमध्ये अशाच प्रकारची कोथिंबीर वडी बनवते. ही कोथिंबीर वडी फ्रीजमध्ये आठ दिवस टिकते. तुम्ही कधीही ब कोथिंबीर वडी कधीही काढू शकता आणि कधीही खाऊ शकता. कोथिंबीर वडीची अजून एक सोपी आणि कमी साहित्यात होणारी रेसिपी हवी असेल तर कमेंटमध्ये मला सांगा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते पण मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.